नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. देवही देणाऱ्याला देत असतो, म्हणजेच आपली संपत्ती आणि अन्नधान्य जो धरून बसत नाही, नेहमी इतरांना दान करतो, तसेच त्यांच्या वाटात वाटत राहतो, त्यांना देवही भरपूर देतो आणि कधीच काही कमी पाडत नाही. आणि आपल्याजवळ असलेली संपत्ती अन्नधान्य जो सदैव धरून राहतो, आवळून बसतो, त्याला आयुष्यामध्ये कधीच पुरत नाही. सदैव सदैव आहे आहे आणि नाही नाही हेच त्याच्या आयुष्यामध्ये चालू राहतं. म्हणून देवाचा विशेष आशीर्वाद असलेल्या या तीन लोकांना कधीच नाही म्हणू नका. तुमच्या घरामध्ये पाण्यासारखा पैसा येत राहील, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, तुमच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या सर्व समस्या पूर्णपणे संपतील आणि दुःखाचे दिवस सुखाच्या दिवसामध्ये बदलतील. या तीन लोकांना चुकून जरी तुम्ही मदत नाही केली तर तुम्ही पापांचे भागीदार बनावे लागते, आयुष्यभरासाठी शाप भोगावे लागते. म्हणून तीन लोकांना दारातून कधीच तुमच्या हातातून दारातून कधीच रिकाम्या हाती पाठवू नका. काहीच कमी पडणार नाही तर त्यांना किमान अन्न, भाजी, भाकरी किंवा एखादी वस्तू नक्की द्या. आज या तीन व्यक्तींच्या आशीर्वादाने तुमचं नशीब बदलेल, घराला सुख समृद्धी लाभेल. तर कोणत्या कोणत्या आहेत या तीन व्यक्ती, तर चला पाहूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय श्री माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. माता लक्ष्मी तुमच्या घरी धनाची कमतरता कधी भासू देणार नाही. तुमच्या घरी अन्नधान्य भरपूर होईल.
श्री स्वामी समर्थ.
सर्व धर्मामध्ये दानाला अत्यंत महत्त्व आहे. सर्व धर्मामध्ये अन्नदानाला खूप महत्त्व आहे. हे केवळ एक प्रथा आहे, केवळ परंपरा नाही, तर धार्मिक ग्रंथानुसार असे मानले जाते की जेव्हा एखादी व्यक्ती भरपूर सर्व धर्मामध्ये दानाला अत्यंत महत्त्व आहे. हे केवळ एक प्रथा आहे किंवा परंपरा नाही, तर धार्मिक ग्रंथानुसार असे मानले जाते की जेव्हा एखादी व्यक्ती दान करते तेव्हा त्याच्या प्रभावामुळे त्याला इंद्रियामध्ये आसक्तीपासून मुक्ती मिळते. शास्त्रानुसार जीवनामध्ये सुख समृद्धी सर्व इच्छा पूर्ण होतात होण्यासाठी दान करणे अत्यंत गरजेचं आहे. तर ते दान करणे मोठे पुण्य मानले जाते. असे मानले जाते की दान केल्याने त्या व्यक्तीचे अनेक पापे नष्ट होतात, मृत्यूनंतर स्वर्गाची प्राप्ती होते. धार्मिक स्थळावर दान करण्याचे फार महत्त्व आहे. पूर्वीपासून माह पूर्वीपासून माहीत आहे की पण घराच्या दारात आलेल्या संन्याशी रिकाम्या हाताने परतणे हानिकारक ठरू शकते. शास्त्रानुसार या लोकांना रिकाम्या हाताने परत पाठवले तर नशीब दुर्दैवामध्ये बदलते. घरात येणाऱ्या आनंदाने काही दोष निर्माण होऊ शकतात. आणि आज आपण पाहूया की सर्व माहिती आपण जाणून घेऊया.
श्री स्वामी समर्थ
सगळ्यात पहिली व्यक्ती म्हणजे आपल्या घरात येणारी, आपल्या दरवाजासमोर येणारी किन्नर. जर एखादा किन्नर किंवा षडन षडन तुमच्या घरी किंवा तुमच्या व्यावसायिक ठिकाणी आला, दारात पैसे मागण्यासाठी आला, तर त्याला रिकाम्या हाती तुम्ही कधीच पाठवण्याची चूक करू नका. असे म्हटले जाते की आयुष्यामध्ये किन्नरांना दान करणे खूप चांगले आहे. नपुसकांना दान केल्यावर कुंडलीतील बुधाचा दोष नष्ट होतो. नम नपुंसक म्हणजे बुध ग्रहाचे प्रतीक असल्याचे मानले जातात. एवढेच नाही तर आपल्या आपण त्यांच्याशी ज्या पद्धतीने वागतो त्यांचा आपल्या जीवनावरती खोलवर परिणाम होतो. त्यामुळे चुकूनही त्यांच्यावर त्यांच्याशी कधी गैरवर्तन तुम्ही करू नका अशी एक धार्मिक मान्यता आहे. त्यांचे वाईट आशीर्वाद घेऊ नका, उलट त्यांचा शुभ आशीर्वाद घ्यावा. यामुळे आपल्या जीवनातील बदल घडतात आणि आपल्या कुंडलीतील बुध ग्रहाचा दोष दूर होतो. ज्योतिषशास्त्रानुसार न नपुंसक हे बुध ग्रहाचे प्रतीक मानले जाते. एवढेच ना नाही तर आपण त्यांच्याशी चांगले वर्तन केल्यावर आपल्या जीवनात चांगले बदल घडतात. त्यामुळे चुकूनही कधी नपुंसकाचा अपमान तुम्ही करू नये. तुम्हाला त्यांना नाणी द्यायची नसेल तर त्यांच्याशी निदान गैरवर्तन तरी तुम्ही करू नका अशी एक धार्मिक मान्यता आहे. जर यांना हिरव्या रंगाच्या वस्तू दान केल्या तर ते खूप शुभ असतं. असे केल्याने सुख समृद्धी येते, परंतु त्यांचा अपमान केल्याने बुध ग्रह बिघडतो. त्या व्यक्तीला अनेक प्रकारच्या मानसिक आणि शारीरिक समस्यांना पुढे जाऊ लागू शकते. बुध हा बुद्धी आणि भाग्याचा कारक मानला जाते, म्हणून त्यांना दान करणे दान केले पाहिजे. असं शक्य नसल्यास हिरव्या रंगाची कोणतीही गोष्ट तुम्ही दान करा. दुसरी व्यक्ती म्हणजे संत महात्मा. ज्योतिषशास्त्रानुसार जर कोणी साधू संत तुमच्या दारी येत असेल त्यामुळे त्यांच्याशी नेहमी नम्रतेने वागण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला त्यांच्याकडून काही ज्ञान मिळवायचं असेल तर ते तुम्हाला नक्की मिळवा आणि आधाराची जर गरज वाटली म्हणजे जे काही शक्य आहे ते दान करा आणि त्यांना त्यांच्या चरणाशी स्पर्श करा. असे मानले जाते की जर कोणी साधू किंवा संत एखाद्यापासून दारा एखाद्याच्या दरवाजापासून दूर जात असेल, रिकाम्या हाताने जात असेल तर त्याच्या त्या त्यांच्या जीवनामध्ये संकट, दुःख आणि संकट आल्याशिवाय राहणार नाही, तर काही हरकत नाही. त्यामुळे संत महात्मा कधी रिकाम्या हाती तुम्ही कधीच पाठवू नका. तिसरी व्यक्ती म्हणजे असं आहे की ती म्हणजे अपंग आहे किंवा असा असाही एक व्यक्ती तुमची दारात मद मदतीसाठी आला आहे तर त्याला तुम्हाला मदत करायची आहे. ज्योतिषशास्त्रानुसार अशा लोकांना शनी आणि राहूचे प्रतीक मानले जाते. त्यांना दान केल्याचे क्रूर ग्रहांचा प्रकोप टाळला जातो. शनी दोष असेल तरी तो दूर केला दूर करा. जीवनात दुःख येत नाही, संकट येत नाही. कधी कधी असे होते की आपण रातोरात आपले आयुष्य रोजच्या व्यवहारात सगळं काही बरोबर असतं, तर काही आपण आपल्याकडून चूकसुद्धा होते. त्यामुळे आपल्याला आपल्या जीवनामध्ये दुःख घ घडते, दुःख येते, त्याला त्रास भोगावा लागतो. त्यामुळे तुम्ही तुमच्या दारातून कोणत्याही गरजू व्यक्तीला रिकाम्या हाताने कधी पाठवू नका. जर तुम्हाला असं रिकाम्या हाताने जर परत पाठवलं तर गोष्टी तर लक्ष द्या, असे कधीही करू नका. कारण कारण राहू आणि शनिदेवाचे प्रतीक मानले जाते. यामुळे आणि आणि आपल्याला राहू आणि शनिदेवाची कृपा प्राप्त होते.
साडेसातीपासून मुक्ती मिळते आणि त्यामुळे ते होणारा त्रास होतो. आणि म्हणून ज्यांना साडेसाती आहे त्यांनी किंवा शनीची शनीची महादशा चालू आहे अशा लोकांनी तर त्यांनी त्या आवर्जून करायला पाहिजे. अपंग व्यक्तीला चांगले चुंगला चांगले आशीर्वाद घ्यावेत. तुम तुमची अडकलेली कामे होऊ लागतील. तुमच्या कामामध्ये अडथळे हो दूर होतील. कारण शनी ही न्यायाची देवता आहे. तुम्ही जर त्यांना काही दिले तर तुम्हाला डबल करून देतील, परत देतात. प कारण शनी जेव्हा शनी आपल्याला पैसे, धन, पद, प्रतिष्ठा देऊ लागतात तेव्हा आपल्याला कशाचीही कमी पडत नाही. शनिदेव जर आपल्यावर प्रसन्न असतील तर जीवनामध्ये आपल्याला कोणत्याही समस्यांना सामोरे जावे लागत नाही. चौथी व्यक्ती अशी जी आहे ती म्हणजे भी रस्त्यावर दारात येणारे भिकारी. भिकारी आला तर त्याला रिकाम्या हाताने कधी परत जाऊ देऊ नका. पैसे नसल्यास अन्न अन्न पाणी देण्याचा त्याला प्रयत्न अवश्य करावा. असे केल्यास अशा गोष्टी दान करायला हव्यात. उलट त्यांना शिवीगाळ करू नये. या उलट भगवंताचा आभार माना की ते भगवंताने तुम्हाला देणारा बनवलं आहे, ना की मागणारा. म्हणून देणाऱ्याला देणाऱ्याचं मन नेहमी मोठं असावं. त्याने मागणाऱ्यालाही अवश्य द्यावं. जास्त देऊ शकलो नाही तरी थोडं तरी द्यावं, पण यथाशक्तीने ते देण्याचा प्रयत्न करावा. आपल्याला यथाशक्ती जेवढं शक्य होईल तेवढं आपण नक्कीच द्यावं. धार्मिक शास्त्रानुसार अशा लोकांना शिवीगाळ करणे, अपमान करणे, बोलणे हे अतिशय पाप मानले जाते. शास्त्रानुसार तुम्ही दान करा. त्यांना हाकलून देणे, त्यांना अपमानास्पद करणे, वागणूक देणे हे योग्य नाही. असं केल्याने आपल्या जीवनामध्ये संचित केलेलं पुण्य हे देखील नष्ट होतात. त्यामुळे आपले आप आपण शास्त्रानुसार भिकाऱ्याला कधी तुमच्या दारातून रिकाम्या हाताने तुम्ही पाठवू नका. तुमच्या क्षमतेनुसार जे काही दान करू शकता ते तुम्ही नक्की करा. आणि तुम्ही काही दान करू शकत नसाल तर ईश्वराची मनोमा मनोमन क्षमा मागा. पाचवी व्यक्ती म्हणजे जी तुमच्या घरची मुलगी आहे. घरातील मुलगी सासरी सासर होऊन माहेरी आली की तिचा अपमान कधीच करू नये. जेवढे तिचे लाड करता येतील तेवढे तुम्ही तिचे लाड करा. तिला कधीही निराश करू नका. तिचे मन दुःखी होईल असे तुम्ही कधीही वागू नका. तुमच्या घरची लक्ष्मी तुम तुमच्यावरती रागवेल आणि तुमच्या घरातून लक्ष्मी ही निघून जाईल. म्हणून कधीही घरातील मुलीचा अपमान तुम्ही करू नये. यामुळे आपले आपल्या घरात सुख समृद्धी कायमची निघून जाते. त्यामुळे तिला नेहमी आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. ती सासरी जाताना ती जाताना तिला रिकाम्या हाताने कधी पाठवू नका. कारण मुलीला दिल्याने कधी तुमच्या घरामध्ये कशाची कमतरता पडत नाही. या उलट तुमच्या घरामध्ये धनधान्याची बरकत वाढत जाते. तुमची भाग्य तुमची मुलगी म्हणजे तुमची भाग्यलक्ष्मी असते आणि म्हणून तुमच्या जीवनामध्ये जर त्वरित बदल घडवायचे असतील तर तुम्ही तुमच्या मुलीचे लाड नेहमी करायला पुरवायला शिका हवेत पुरवायला हवेत. म्हणून ती सासरी जाताना तिला नेहमी शक्य तेवढे देण्याचा प्रयत्न करा. तिला नाराज करू नका. तिचे लाड पुरवा आणि तिचे चांगले भरभरून आशीर्वाद घ्या. तुमच्या घरामध्ये धनधान्याची कधी तुमच्या घरामध्ये कमतरता तुम्हाला भासणार नाही.
हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल, जर तुम्हाला माझ्या चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर मला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर बेल आयकॉन ऑन करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.